नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अहमदाबाद विमान अपघात, वसतिगृहाच्या छतावर सापडला विमानाचा ब्लॅक बॉक्स. बच्चू कडू यांना रक्ताच्या उलट्या, उपोषणाच्या 6व्या दिवशी उपचार घेण्यास नकार. इम्तियाज जलील यांच्यावर ॲट्रॉसिटी, विशिष्ट समाजाविषयी वादग्रस्त विधान केल्याचा आरोप. अहमदाबाद विमान अपघात, रहदारीमुळे महिलेचा जीव वाचला, 10 मिनिटे उशिरा पोहोचल्याने फ्लाईट चुकली. आणि इस्रायलचा इराणवर हल्ला, ट्रम्प म्हणाले इराणने अण्वस्त्र करार केला नाही म्हणून हल्ला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड पंचायत समिती अंगणवाडी भरतीमध्ये मोठा घोटाळा झाला असून अपात्र उमेदवाराला पात्र करून उमेदवारी दिली जात आहे. उमेदवार आणि पुरेसे कागदपत्र नसताना देखील बोगस पद्धतीने फॉर्म भरून डुप्लिकेट सह्या मारून पल्लवी घोडके या उमेदवाराला पात्र केले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी डुप्लिकेट सह्या मारणारे चौदसवाडी येथील जिल्हा परिषद शिक्षक श्री रामहरी हरिश्चंद्र घोडके यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बीड तालुक्यातील साखरे बोरगाव येथील रहिवासी सौ सीमा अशोक घरत यांनी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केले आहे. पल्लवी रामहरी घोडके या उमेदवार अपात्र असतानाही त्यांना पात्र करून 10 जून रोजी ऑर्डर देण्यात आली. नियुक्ती देताना नंबर 1च्या उमेदवार असलेल्या सौ सीमा अशोक घरत यांना डावलून पल्लवी घोडके यांना बोगस पद्धतीने ऑर्डर देण्यात आली. तरी जिल्हाधिकारी यांनी पल्लवी घोडके यांच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई न केल्यास आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचेही त्यांनी निवेदनात म्हटले आहे. आज दिनांक 13 जून रोजी माजी मंत्री धनंजय मुंडे हे बीड शहरात आले असता बीड जिल्हा विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष आत्माराम वावळ आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे यांनी त्यांची भेट घेऊन विना अनुदानित शाळेतील शिक्षकांच्या विविध मागण्यांचे निवेदन दिले. यामध्ये प्रामुख्याने राज्यातील अंशतः अनुदानित शाळांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन अध्यादेशानुसार वाढीव टप्प्यासाठी लागणाऱ्या आवश्यक त्या निधीची तरतूद करावी अशी मागणी करण्यात आली. विना अनुदानित शाळा कृती समितीची रास्त मागणी सभागृहात मांडून येत्या पावसाळी अधिवेशनात टप्पावाढीसाठी आवश्यक त्या निधीची तरतूद करण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून निधीची तरतूद होईपर्यंत पाठपुरावा करून आपला प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन यावेळी धनंजय मुंडे यांनी जिल्हाध्यक्ष आत्माराम वाहवळ आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे यांना दिले.
बीड शहरातील शाहूनगर भागात एका 13 वर्षीय आपलवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन लग्न लावण्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. शहरातील एक 13 वर्षीय मुलगी नुकतीच 5वी उत्तीर्ण झाली असून तिच्या वडिलांनी आणि तिच्या सावत्र आईने तिचा विवाह लावण्याचे ठरवले. पहिला विवाह हा बेलखंडी येथील 32 वर्षीय मुलासोबत ठरवण्यात आला. तो विवाह पार देखील पाडला. मात्र लग्नाची माहिती त्याच्या पहिल्या पत्नीला मिळाली, त्यामुळे त्याने तिथून पळ काढला. त्यानंतर लागलीच दुसरा नवरदेव लग्नासाठी बोलावून तिथे उभा करण्यात आला व त्याच्यासोबत या 13 वर्षीय मुलीचा विवाह पुन्हा एकदा लावण्यात आला. याची माहिती प्रशासनाला मिळताच पहिला नवरदेव पळून जात असताना पोलिसांनी रस्त्यावर जीप आडवी लावून 32 वर्षीय व्यक्तीला ताब्यात घेतले. या प्रकरणी महिला व बाल विकास विभागातील संरक्षण अधिकारी मंसुरी अन्सार अहमद यांच्या फिर्यादीवरून आपलवयीन मुलीचे आईवडील, नवरदेवाचे आईवडील आणि लग्नासाठी मदत करणारे, लग्न लावून देणारे असे 15 ते 20 जणांविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशाच्या अनुषंगाने दिनांक 12/6/2025 रोजी पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांना गुप्त माहिती मिळाली की एक इसम नामे जुबेर सय्यद हा त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून शाहूनगर येथील हनुमान मंदिराच्या बाजूला उभा आहे. खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून पोलीस निरीक्षक बंटेवाड यांनी एक पथक सदर ठिकाणी पाठवून खात्री केली असता जुबेर जावेद सय्यद वय 18 वर्षे राहणार हनुमान चौक, शाहूनगर, बीड हा इसम तिथे मिळून आला. पोलीस पथकाने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी कट्टा मिळून आला. त्याच्याविरुद्ध पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे शस्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास पोलीस स्टेशन शिवाजीनगर व LCB Beed हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, PI Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, police हवालदार अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, बाळू सानप, अर्जुन यादव, अश्विन कुमार सुरवसे, सिद्धेश्वर मांजरे सर्व नेमणूक LCB Beed यांनी मिळून केली. अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील 24 वर्षीय तरुणाला विजेचा करंट लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज शुक्रवार दिनांक 13 जून रोजी सकाळी घडली. धनंजय राजाभाऊ जाधव / देशमुख वय 24 वर्षे राहणार घाटनांदूर असे मयत तरुणाचे नाव आहे. तो सकाळी शेतात कामासाठी गेला असता शेतातील विद्युत प्रवाह असलेल्या वाहिनीचा जोराचा धक्का लागल्याने तो जागीच कोसळला. त्याला तात्काळ अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तिथे धनंजयला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित करण्यात आले. धनंजय हा आईवडिलांचा एकुलता एक अत्यंत गुणी व सर्वात मिळून मिसळून वावरणाऱ्यांपैकी एक तरुण होता. त्यामुळे गावावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच आज सायंकाळी तेलगाव धारूर रोडवर भोगलवाडी फाटा येथे केज येथील टिप्पू सुलतान चौक येथे राहणारे शेख अशरफ पापा मिया यांचा देखील अपघाती मृत्यू झाला. हा अपघात कसा झाला याबाबत अधिक तपशील मिळू शकला नाही.
येत्या 16 जून 2025 पासून राज्यातील सर्व शाळा सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून स्कूल बस आणि व्हॅनच्या फिटनेस सर्टिफिकेटची तपासणी करण्याचे आवाहन ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते तथा बीड जिल्हा अध्यक्ष श्री नितीन सोनवणे यांनी पालकांना केले असून आपल्या मुलांच्या सुरक्षित प्रवासासाठी स्कूल वाहनांची योग्य ती देखभाल आणि वैध फिटनेस प्रमाणपत्र असल्याची खात्री करा. जुन्या वाहनांमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. या संदर्भात बीड RTOने कठोर नियम लागू करावेत आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावे आणि जुन्या व खराब झालेल्या वाहनांना शाळांसाठी परवानगी देऊ नये अशी मागणीही बीड RTOकडे त्यांनी केली आहे. तर कोणतीही दुर्घटना घडल्यास याची पूर्णपणे जबाबदारी बीड RTO यांची असेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. त्यामुळे आता बीड RTOकडून याबाबत कोणती पावले उचलली जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशाच्या अनुषंगाने बीड LCBचे पोलीस हवालदार भागवत शेलार यांना दिनांक 8/6/2025 रोजी गुप्त माहिती मिळाली की बीड येथील सूर्या लॉन्स मंगल कार्यालयामध्ये लग्नात पैसे चोरलेला आरोपी हा बीड पंचायत समिती समोर असलेल्या हॉटेलवर चहा पीत बसला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळताच शेलार यांनी रामचंद्र गायकवाड वय 22 वर्षे राहणार सुभाष कॉलनी बीड यास झडप मारून पकडले आणि त्याची अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच लग्नामध्ये चोरलेले 45,500 रुपये हस्तगत करून आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Shivaji Bantewad, police हवालदार भागवत शेलार, दीपक खांडेकर, विकास राठोड सर्व नेमणूक LCB Beed यांनी केली. सदरील चोरीचा गुन्हा उघडकीस आणल्याने ज्या इस्माचे पैसे चोरीस गेले होते त्याने मात्र समाधान व्यक्त केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.